आज आपण डिग्री सेल्सिअस, डिग्री फॅरेनहाइट आणि केल्विन यांच्यामधील फरक सोप्या शब्दात समजून घेणार आहोत. डिग्री सेल्सिअस, डिग्री फॅरेनहाइट आणि केल्विन या तापमान मोजमापनाच्या विविध पद्धती आहेत. डिग्री सेल्सिअस. डिग्री सेल्सिअस हे तापमान मोजण्याचे एक एकक आहे. डिग्री सेल्सिअस संक्षिप्तमध्ये डिग्री सीने दर्शवले जाते. डिग्री सेल्सिअसला मराठीत अंश सेल्सिअस म्हटले जाते. पूर्वी डिग्री सेल्सिअस हे सेंटीग्रेड स्केल म्हणून ओळखले जायचे. डिग्री सेल्सिअस या एककाचा शोध अँडर्स सेल्सिअस या शास्त्रज्ञाने लावला व त्याची पहिली आवृत्ती सतराशे बेचाळीसमध्ये प्रस्तावित केली. या एककाचे नाव अँडर्स सेल्सिअस या शास्त्रज्ञाच्या नावावरूनच ठेवले आहे. डिग्री सेल्सिअस प्रणालीमध्ये पाण्याचा गोठणबिंदू शून्य डिग्री सेल्सिअस आणि उकळणबिंदू शंभर डिग्री सेल्सिअस असतो. म्हणजे पाणी शून्य डिग्री सेल्सिअसला गोठते आणि शंभर डिग्री सेल्सिअसला उकळते. डिग्री सेल्सिअस प्रणालीमध्ये धन आणि ऋण तापमान मोजता येते. डिग्री सेल्सिअस हे एस आय म्हणजे इंटरनॅशनल सिस्टम ऑफ युनिट्समधील एक एकक आहे. बहुतांशी देशांमध्ये डिग्री सेल्सिअस एककाचा उपयोग दैनंदिन जीवनात, वैज्ञानिक प्रयोगांमध्ये आणि हवामानशास्त्रामध्ये केला जातो. Degree Fahrenheit. डिग्री फॅरेनहाइट हे तापमान मोजण्याचे एक एकक आहे. डिग्री फॅरेनहाइट संक्षिप्तमध्ये डिग्री एफने दर्शवले जाते. डिग्री फॅरेनहाइटला मराठीत अंश फॅरेनहाइट म्हटले जाते. डॅनियल फॅरेनहाइट या युरोपियन शास्त्रज्ञाने सतराशे चोवीसमध्ये या एककाचा शोध लावला. त्यामुळे या एककाचे नाव त्यांच्या नावावरून ठेवले आहे. फॅरेनहाइट या एककाचा शोध सेल्सिअस एककाच्या अठरा वर्षे आधी लागला. डिग्री फॅरेनहाइट प्रणालीमध्ये पाण्याचा गोठणबिंदू बत्तीस डिग्री फॅरेनहाइट आणि उकळणबिंदू दोनशे बारा डिग्री फॅरेनहाइट असतो. म्हणजे पाणी बत्तीस डिग्री फॅरेनहाइटला गोठते आणि दोनशे बारा डिग्री फॅरेनहाइटला उकळते. डिग्री फॅरेनहाइट प्रणालीमध्ये धन आणि ऋण तापमान मोजता येते. डिग्री फॅरेनहाइट हे imperial and U S customary measurement सिस्टम्समधील एक एकक आहे. प्रामुख्याने अमेरिका आणि इतर काही देशांमध्ये तापमान मोजण्यासाठी डिग्री फॅरेनहाइट या एककाचा उपयोग केला जातो. तेथे दैनंदिन जीवनात, हवामान, औषध आणि इंजिनिअरिंग क्षेत्रात या एककाचा उपयोग केला जातो. केल्विन. केल्विन हे तापमान मोजण्याचे एक एकक आहे. केल्विन एककाचा शोध एकोणीसाव्या शतकातील ब्रिटिश शास्त्रज्ञ लॉर्ड केल्विन यांनी लावला. त्यामुळे या एककाचे नाव त्यांच्या नावावरून ठेवण्यात आले आहे. केल्विनला संक्षिप्तमध्ये केने दर्शवले जाते. केल्विन एककाचा शोध फॅरेनहाइट आणि सेल्सिअस एककानंतर लागला. केल्विन प्रणालीमध्ये पाण्याचा गोठणबिंदू दोनशे त्र्याहत्तर पॉईंट पंधरा केल्विन आणि उकळणबिंदू तीनशे त्र्याहत्तर पॉईंट पंधरा केल्विन असतो. म्हणजे पाणी दोनशे त्र्याहत्तर पॉईंट पंधरा केल्विनला गोठते आणि तीनशे त्र्याहत्तर पॉईंट पंधरा केल्विनला उकळते. केल्विन प्रणालीमध्ये कोणतेही ऋण तापमान नसते. यामध्ये फक्त धन तापमान मोजले जाते. केल्विन स्केलमध्ये शून्य बिंदू हा परम शून्य आहे, म्हणजे शून्य केल्विन हा सर्वात कमी शक्य तापमान आहे. डिग्री सेल्सिअसचे स्केल आणि केल्विन स्केलचे परिमाण तंतोतंत समान असतात, म्हणजे एक केल्विनची वाढ एक डिग्री सेल्सिअसच्या वाढीच्या बरोबरीची असते. त्यामुळे डिग्री सेल्सिअसचे कोणतेही तापमान दोनशे त्र्याहत्तर पॉईंट पंधराने जोडून केल्विनमध्ये रूपांतरित करता येते. उदाहरणार्थ, शंभर डिग्री सेल्सिअसचे रूपांतर केल्विनमध्ये करायचे झाल्यास शंभर अधिक दोनशे त्र्याहत्तर पॉईंट पंधरा बरोबर तीनशे त्र्याहत्तर पॉईंट पंधरा केल्विन, म्हणजे शंभर डिग्री सेल्सिअस तापमान हे तीनशे त्र्याहत्तर पॉईंट पंधरा केल्विन एवढे असते. केल्विन हे एस आय म्हणजे इंटरनॅशनल सिस्टम ऑफ युनिट्समधील एक एकक आहे. सहसा केल्विन एककाचा उपयोग दैनंदिन जीवनात केला जात नाही. केल्विन एककाचा उपयोग प्रामुख्याने फिजिक्स आणि केमिस्ट्री म्हणजे भौतिकशास्त्र आणि रसायनशास्त्रामध्ये केला जातो. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे ज्ञानवर्धक व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.